नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कर्म करा फळाची अपेक्षा करू नका असं का म्हणतात श्रीकृष्ण? भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कर्म कर असा सल्ला दिला, परंतु माणसाच्या हातात कर्म करणे इतकंच आहे. मग आपण कोणतं कर्म केल्यास आपल्याला कोणतं फळ मिळेल याची अपेक्षा ठेवणं चूक आहे असं श्रीकृष्ण का सांगतात? महाभारत हा हिंदू सभ्यता आणि संस्कृतीचा पवित्र ग्रंथ आहे. त्याचा आधार अधर्माशी धर्माच्या लढाईवर आहे. त्याला पाचवा वेद असेही म्हणतात. श्रीमद भागवद्गीता आणि महाभारतातील विदुरनीती हे त्याचे दोन स्तंभ आहेत. महाभारतात युद्धापूर्वी हताश झालेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी जो उपदेश केला तो उपदेश म्हणजेच गीता. हिंदू धर्मात गीतेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेले हे उपदेश आजच्या काळातही माणसाला त्याच्या कर्तव्याची माहिती करून देतात. आपल्याच नातेवाईकाविरोधात युद्ध करण्यापूर्वी अर्जुनाचे हातपाय गळले होते. मी माझ्याच नातलगाविरोधात युद्ध कसं करू शकतो असा प्रश्न अर्जुनाला पडला होता. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं गीतेच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिले. काय म्हणतात भगवान श्रीकृष्ण? श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की मनुष्याने कोणत्याही गोष्टीवर जास्त आसक्ती ठेवणे चुकीचे आहे. भगवान श्रीकृष्णांच्या मते ही आसक्तीच व्यक्तीच्या दुःखाचे आणि अपयशाचे कारण आहे. जास्त आसक्तीमुळे व्यक्तीमध्ये राग आणि दुःख या भावना जन्माला येतात. यामुळे ती व्यक्ती आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करू शकत नाही. म्हणूनच माणसाने अति आसक्ती टाळली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात की काम करताना व्यक्तीचं आपल्या मनावर असणारं नियंत्रण अत्यंत आवश्यक आहे. कामावर श्रद्धा ठेवणं आणि ते कर्म करताना क्रोध टाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. क्रोधामुळे बुद्धीचा नाश होतो आणि त्यामुळे केलेले काम बिघडू शकतं. त्यामुळे मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. गीतेनुसार व्यक्तीने कधीही आपल्या कर्मावर संशय घेऊ नये. असे केल्याने माणूस स्वतःचा नाश करतो. त्यामुळे यश मिळवायचे असेल तर जे काम कराल ते पूर्ण विश्वासाने पूर्ण करा, तरच तुम्ही यशाच्या मार्गावर पुढे जाल. श्रीमद भागवत गीतेनुसार फळाची अपेक्षा करू नका, आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. याशिवाय तुमच्या मनातला इतर कोणताही विचार तुम्हाला तुमचं ध्येय गाठण्यापासून विचलित करू शकतो.
भगवान श्रीकृष्णांच्या मते कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी आत दडलेले भय नाहीसे केले पाहिजे. हा धडा देताना श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की हे अर्जुना, निर्भयपणे युद्ध कर. युद्धात मारला गेलास तर स्वर्ग मिळेल आणि जिंकलास तर पृथ्वीवरचं राज्य मिळेल. म्हणूनच तुझ्या मनातील भीती काढून टाक. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.